सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावर पूल होण्यासंदर्भात पाहणी करण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांची भेट. मुरगुड इथल्या सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावरती पूल व्हावा अशी नागरिकांनी मागणी केली होती. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी चढतं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात निसरड झाल्यामुळं अनेकांचे अपघात होत आहेत. तसंच पावसाळ्यात हा एकमेव मार्ग तरी सुरू असावा यासाठी हा पूल होणं गरजेचं आहे. या मागणीसाठी नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालय इथं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. कागलचे आमदार वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील याचा पाठपुरावा केल्यामुळं आज शासकीय अधिकाऱ्यांनी पाहणीसाठी मुरगुड शहरात भेट दिली. यावेळी त्यांनी नागरिकांच्या भावना जाणून घेतल्या. तसंच लवकरात लवकर पूल होण्यासंदर्भात त्यांनी पाहणी करून अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर करू असं उपस्थितांना सांगितलं. मुरगुडमधील शिवभक्त यांच्या वतीनं दरवर्षी इथलं शेवाळ काढलं जातं. हा पूल होण्यासंदर्भातल्या मागणीसाठी शिवभक्तांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील निवेदन सादर करण्यात आलं होतं. याची दखल घेऊन वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि कागलचे आमदार हसन मुश्रीफ यांनी नागरिकांची जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घडवून आणली होती. यानुसार आज शासकीय अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. या भेटीमध्ये संदीप मोगलेवार, नायकवडे आणि चौगले हे अधिकारी तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष रणजित सूर्यवंशी, दिग्विजयसिंह पाटील, नामदेव भराडे, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, संजय मोरबाळे, ओमकार पोतदार, नंदकिशोर खराडे, संदीप भारमल, जगन्नाथ पुजारी, दिगंबर परीट, संपत कोळी, मारुती पुरीबुवा, बाळासू भराडे, शेखर कानडे, जगदीश गुरव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.